इथं विहिरीवर काहीतरी गोष्टी सुरू आहे. मंगळागौर, चला बरं मग. काय सुरू आहे व तुमच्या गप्पा गोष्टी सांगा ना मला बी.
अव, त्या गावची पाटलीन लयच शायनी आहे.
काऊन मग काय झालं?
अरे हो, परवाच्या दिवशी भल्ली मोठमोठ्यानं बोलत होती बाई ते.
आज तर तिची लईच मज्जा आहे बाई. तिच्या घरी नवीन सुनीच्या मंगळागौरचा कार्यक्रम आहे वाटतं बाई.
चला बरं पाहू कशी आहे तिची सून.
चला बरं जाऊ आपण.
आपल्या आशीर्वादाने व सर्वांच्या उपस्थितीत माझ्या सुनीच्या मंगळागौरचा खेळ खेळायला सुरुवात करूया.
आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला.
आमची गौराई सजवा शालू पैठणी नेसवा.
आमची गौराई सजवा शालू पैठणी नेसवा.
हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा.
हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा. आमची गौराई आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला.
काटवट कना ग काटवट कना, खेळात रमल्या लेकी सुना.
काटवट कना ग काटवट कना, खेळात रंगल्या लेकी सुना.
ही फेरी की सासूची, ही फेरी सासऱ्याची, दिराची नणंदेची, ही फेरी नवऱ्याची. संसाराच्या चक्रात बाई जंतर मंतर, चला ग मंगळा गौरी या करूया जागर.
काग काग काग.
दिल वचन मोडतेस का ग?
काग काग काग.
असा घेतलेलं टाकतेस का ग?
काग काग काग.
हुंडी पत्तीच्या लागतेस का ग?
काग काग काग.
भरताराचा स्वभाव जसा भोळा की शंकर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा.
तुझ्या पिंग्यान मला
बोलवली रात गाजवली पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा. माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा ग पिंगा. माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा ग पिंगा. हे पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. थकलीस काय ग सई बाई तू, सई बाई तू. थकलीस काय ग सई बाई तू, सई बाई तू. हा फू बाई फू फुगडी फू, हा फू बाई फू फुगडी फू. फुगडी फुलते सवरी झुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते. पाठीवर वेणी नागिन डुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते. होन बाई होन पैशाला दोन, हा होन बाई होन पैशाला दोन. माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण? माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण? समुद्राची वाळू चाळीन चाळू, समुद्राची वाळू चाळीन चाळू. आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. कशी मी नाचू, कशी मी नाचू, या रोटी या रोटी कसं नाही आली उशिराचा बाळी.
सासू सुनेचं नातं फुल आणि फुलपाखरासारखं असावं.
असेच सगळ्यांनी हसत खेळत राहावं.
A few moments later.